तर मंडळी, मंगलमूर्ती क्रिकेट क्लब कोंडे देवळाचीवाडी आयोजित भव्य ओव्हर आर्म क्रिकेट स्पर्धा आणि आमच्या इथे ओव्हर क्रिकेट स्पर्धेच्या मॅच राबवल्या आणि आजचा शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवसातील अ, मला वाटतं तिसऱ्या क्रमांकासाठी चाललेली ही चुरस, म्हणजे जी रील्स मी आतापर्यंत इन्स्टावर पाहत होतो ती रील्स आज आमच्या मंडळाच्या मार्फत आम्हाला इथे पाहायला मिळते.
बाकीचे सर्व खेळाडू बाहेर उभं राहायचंय, या पांढरीच्या बाहेर उभं राहायचंय. तिसरा आणि चौथ्या प्राईजसाठी चाललेली लढत. एकीकडे आहे तर गोंडे, दुसरीकडे आहे तो कोंडे संघ. बघूया.
तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे सगळे आज प्रत्यक्षात अनुभवणार आहेत की कशा प्रकारे तिसऱ्या क्रमांकाचं आम्ही ठरवतोय, आमच्या मंडळामार्फत आम्हाला पाहायला मिळतोय.
या मंगलमूर्ती क्रिकेट क्लब कोंडे देवळवाडी या क्रीडांगणामध्ये मान्यवरांचं हार्दिक स्वागत.
खरोखर दोन्ही प्लेअरला शुभेच्छा देतो.
माझे मित्र गोंडे संघाकडून कोण आहे? नाव गोंडे संघाकडे होतो रुपेश आणि आमच्या कोंडे जिल्हा संघाकडे होतो सुधीर गुरव. बघूया पुन्हा एकदा ही लढत चालू होती तिसरा आणि चौथा प्राइजेसाठी. एक इकडे होतो
हा
कॉल, दोघांनी लक्ष ठेवायचं. पंच म्हणून काम करत होते दत्ताराम जसं जेव्हा कॉल देतील तेव्हा तुम्ही धावायला सुरुवात करायची आहे.
भन्नाट मजा इकडे तुम्हाला नक्की पाहायला भेटेल.
हो हो, पहा पहा क्रीडांगणामध्ये कोण?
ए सागर, तू शांत राहा. हा ह्याला म्हणू दे, संपला विषय. हा तू, हा तूच बोल.
हो हो, काय पळायला लागलाय? हो हो, बघूया. एक इकडे धावतो तो कोंडे संघ, दुसरीकडे धावतोय तो कोंडे संघ. बघूया काय चाललंय ते, कोण जिंकतोय? हो हो, आणि ते बघूया कोण विन झालाय तो. बघूया आपण.
आणि ते विजयी ठरलाय तो माऊली बोंड्याचा. काय वाटतं, तू आज जिंकलास तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं, तुला काय वाटतं? बोल बोल बोल, अरे बोल जे काय तुला.
मैदानात शूज न घातलेले दोन्ही प्लेअर काय धावत होते.
हा
एक नंबर भावा, मानलं तुला.
शुभेच्छा शुभेच्छा. जाम मेल्यासारखं धावले,
मांगडेवाडी वर्सेस
कडक कडक कडक.
मेल्यासारखं धावलं, काय सांगू, जीव तोडून धावलं हो बक्षीसाठी.
शिरजोळे सामना त्वरित चालू करायचा आहे.
हीच खरी मजा असते ग्रामीण क्रिकेटमधली.
मैदान आखून घ्यायचा आहे लगेच त्वरित.
काय सांगू तुम्हाला, असं बघितलं बघा आज पण आम्हाला मग आज आम्हाला अनुभवायला भेटलं.
अरे हाय ना बाबा, लय मजा आली.
बेकार हा बेकार.
हा लय भारी बेकार.